अतिशय सुंदर अशी गाडी पळते बघा. डावीला पळतोय विश्वजित देशमुख मिलिटरी अपशिंकरांचा चित्र्या आणि उजवीला पळतोय ज्या बैलाचं नाव सांगायची सुद्धा गरज नाही, या बैलगाडी क्षेत्रावरती आता चालूला अधिराज्य गाजवतोय असा बकासूर. गाडी क्रमांक 14चा निकाल, 14चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी मोहिल शेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला मोहिल सेठ धुमाळ सुसगाव, अर्णव सेठ साळुंके, स्वामी साई सचिन सेठ गरज वरचे उळे यांचा या ठिकाणी अक्रम हिंद केसरी बकासूर पळाला आणि त्या जोडीला डावीला पळाला विश्वदादा देशमुख मिलिटरी अपशिंगेकरांचा चित्र्या. सुंदर गाडी सेमीला पात्र गेली. छोट्या ड्रायव्हर कोराळकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचं छोट्याचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र, बकासूर आणि चित्र्याची गाडी.